श्रावण मास जवळ आलेला आहे. प्रत्येक जण महिला खूप व्रत वैकल्प करतात, ग्रंथ पठण करतात, प्रचंड प्रचंड सेवा करतात, आनंदमय वातावरण राहतं. घरात मांस मच्छी मटण ह्यापासून अलिप्त एक महिना राहतो. काही लोकांच्या घरात नसते पण बरेचसेच लोक खात असतात, त्यामुळे एक महिना तरी वर्षातून पाळले गेले जाते. त्यामुळे व्रत वैकल्प महिला खूप आनंदाने साजरे करतात. तर यावेळेस आपल्या घरात देवघरातली मेन वस्तू ही असायलाच पाहिजे आणि या वस्तूंना आपल्या घरात काय होणार आहे याची संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये असणार आहे. हॅलो नमस्कार, मी पूनम चव्हाण, Swamichifamily with Poonamlifestyle तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वामीमय स्वागत करत आहे. तुम्ही आपले चॅनल नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. तुमचे काही swami सेवेबाबतीत प्रश्न असो तेही विचारा. असो मेन मुद्द्यावर या. ही गोष्ट म्हणजे कोणती, तर रुद्रयंत्र आपल्या घरी असायलाच हवे आणि श्रावण महिन्यात तुम्ही काही करा पण रुद्रयंत्राची खरेदी करा. ह्याने बरेचसे प्रश्न सुटते आणि हे खरंच खूप महत्त्वाचं असतं आणि हे घ्यायलाच पाहिजे. देवघरात केंद्रानुसार मांडणीनुसार हे देव आपल्या घरात, हा हे यंत्र आपल्या घरात असायलाच हवे. आता श्रावण मास आला आहे, तुम्ही हा काळ गमवू नका, संधी चुकवू नका. तुमच्या घरात जर व्यसनाधीनता असेल, मुलाचे लग्न होत नसेल, सातत्याने कोण आजारी पडत असेल, बरेचसेच प्रश्न असतात मुलांच्या बाबतीत. मुलांच्यासाठी तर ह्याच्यावर सेवा भरपूर करावी लागते. आपला मुलगा व्यसनाच्या आहारी गेलाय, आपला नवरा व्यसनाच्या आहारी गेलाय, आपला भाऊ व्यसनाच्या आहारी गेलाय, यासाठी कुठेही जाऊन औषध घ्यायची गरज नाही. औषध साईड इफेक्ट करतात. आपल्या घरात फक्त एक्केचाळीस दिवसांची सेवा असते, हेच औषध आणि ही सेवा असते. सेवा कधी वाया जात नाही. त्या सेवेचा मोबदला आपला मेवा स्वरूपात मिळतो आणि या रुद्रयंत्राचा गुण आलेला आहे. व्यसनाधीनता पूर्ण व्यवस्थित मार्गात येऊन आणि स्वामींच्या सेवेला बरेचसेच लोक लागलेले. आज नोंदणी बरीचशीच झालेली आहे लोकांची ह्या यंत्रामुळे. तर हे यंत्र फक्त swami केंद्रातील असावं. त्याच्यावर बघा, आपल्या या रुद्रयंत्रावर नाव लिहिलेलं असतं, श्री गुरुपीठ त्र्यंबकेश्वर. तर बघा, आपल्या केंद्रातीलच का घ्यावं हेही सांगते. खूप व्यवस्थित असतं, अस्ताव्यस्त नसतं का घ्यावं. तर हे कोण असतात ना, परमपूज्य गुरुमाऊलींनी व्यवस्थित अगदी जसंच्या तसं बनवून दिलेलं असतं. हे बनताना ह्याच्यावर प्रचंड सिद्धमय सेवा होते. आपण घरीसुद्धा सिद्ध करायचं असतं की, परंतु तिथूनही येताना सिद्ध करून आलेलं असतं. जसं की ते करता करता जप असतो चालू, स्वामींचं नामस्मरण चालू असतं. ह्याच्यात खूप खूप सेवा उतरलेली असते आणि पवित्र ठिकाणून घेतलेली वस्तू पवित्रच असते. मग आता तुम्ही म्हणाल की पंढरपूर ठिकाण पवित्र नाही का? हो आहे, पण ते फक्त विकायला वस्तू ठेवायचं म्हणून ठेवतात. जे काही याचा हे पंचधातूचं असतं ते नसतं, काही एक धातू वापरूनच ते बनवलेलं असतं. खूप जाड आहे, दिसाय छोटं आहे, पण हे सुद्धा खूप जाड आहे. तुम्ही जसं केंद्रात गेल्यावर बघाल, ह्याची किंमत सातशे नव्याण्णव रुपये आहे. तर आणि प्रचंड जाड आहे, दिसायला छोटं पण खूप जाड असते. तर हिनं काय होणार आहे मी आधी सांगितलं. तर याच्यावर आता सेवा काय करायची, रुद्र अभिषेक घालायचा रोजच्या रोज. जर व्यसनाधीनता असेल तर रोजच्या रोज घाला, नसेल तर जर सोमवारी ह्याच्यावर रुद्र अभिषेक घालायचा. मुलांचं अभ्यासात जर लक्ष लागत नसेल, मुलं अभ्यासात ढ असतील तर तुम्ही रुद्र पठण करायचं ह्याच्यावर मुलांना शेजारी घेऊन. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मुलांच्या बाबतीत आरोग्याच्या तक्रारी बऱ्याच येत असतील तर आपल्या मुलाला शेजारी घेऊन रुद्रपठण केलं, शिवमहिमा स्तोत्राचं पठण केलं, कालभैरव अष्टकमचं पठण केलं आणि अभिषेक जर घातला याच्यावर आणि तेच पाणी जर आपल्या मुलाला प्यायला दिलं तर मुलाला कसल्याही व्याधी होणार नाही, शारीरिक व्याधी होणार नाही. मुलगा जर मानसिकदृष्ट्या जर त्रासलेला असेल, बघा मोठी मुलं भरपूर हुशार असतात पण काही गोष्टींनी ते घरात शेअर करत नाहीत, काही गोष्टी एकांतामध्ये राहावं असं त्यांना वाटत असतं. अशा वेळेस आईवडिलांनीच ओळखायचं असतं की आपल्या मुलाला काहीतरी त्रास होत आहे, तेव्हा आपल्या <coughs> इकडे तिकडे न जाता, कुणाला त्याची पत्रिका न दाखवता, त्याच्या बाबतीत कुणाला प्रचार न करता केंद्रात जावा, रुद्रयंत्र आणा, रुद्र अभिषेक घाला आणि त्याला पाणी पाजाय पाजा. एक एकवीस दिवस ही सेवा करा, एक्केचाळीस दिवस व्यसनाधीन एकवीस दिवस सेवा करा आणि त्या मुलाला त्यातून बाहेर काढा. त्याच्याशी न बोलता तो स्वतः मुलगा बोलायला लागतो, त्याला कोणत्या त्रासानं तो असा वागायला लागलेला आहे तोही सांगतो आपल्या आईवडिलांना. स्वामी महाराज त्याला बोलतं करतात आणि त्याचं मन मोकळं झाल्यामुळे तो परत आहे असा वागू लागतो आणि ह्या गोष्टी त्याच्या शरीरात गेल्यामुळे परत तो वाईट मार्गाला जात नाही आहे किंवा कशा गोष्टीने त्याला त्रास होत असेल तर त्या गोष्टी त्याच्या हातून घडत नाही आहेत. आध्यात्मिक मार्गातील कुठलीही गोष्ट वाईट होतच नसते, हे तुम्हाला अनुभव आला आलाच असेल. परंतु काही गोष्टीतून बघा आपल्या मुलांच्या बाबतीत विविध प्रकारे असतात. मुलांचं बाहेर शिक्षणाला आपण घातलेलं असतो त्यामुळे लक्षात येत नाही आणि अचानक जर मुलगा आला आणि वेगळ्या स्वरूपात जर वागायला लागला तर निश्चितच आपल्याला खूप भीती वाटते, कारण आपण आईबाप असतो, मुलांचं कोण वैरी नसतो. पण मुलांना हे समजत नसते की मुलगाला एकच माहीत असतं की आपण बाहेर शिकायला घातले, आईबाप आपल्याला पैसे देतात आणि ह्यांना काही पडलेलं नसतं. पण असं नसतं, मुलांनीही जाणून घ्यायचं असतं काही गोष्टी आणि आई वडिलांशी शेअर करायच्या असतात. पण हल्लीची मुलं असं करत नाही आहेत. आपण कुठंतरी मग खचून जातो. खचून न जाता, कुठल्याही स्वामींच्याकडे न जाता, कुठल्याही ब्राह्मणाकडे न जाता, पत्रिका न दाखवता, शांती वगैरे न करता, उपासमार न करता फक्त एकच काम करा. आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्या केंद्रात हे आपल्यासाठीच ठेवलेले आहे, रुद्रयंत्र घरी आणा, ह्याच्या शिवमहिमा स्तोत्र, रुद्रस्तोत्राचे पठण करा, कालभैरव अष्टकम अकरा वेळा म्हणा, ते जल एकवीस दिवस त्या आपल्या मुलाला प्यायला द्या. बघा ते क मुलगा निदान मी सांगते आठ ते नऊ दिवसातच त्या जलमुळे तुम्हाला त्याला काही त्रास होत असेल किंवा तो कोणत्या गोष्टीने मानसिक तिकडे गेलेला आहे, एकांताकडे गेलेला आहे, तो सांगू लागतो. आणि जसं त्याचं काही गोष्टी आपल्याला कळतात तर आपण त्या गोष्टीतून त्याला कसं बाहेर पडतं हे महाराजच आपल्याला बुद्धी देतात. त्यामुळे इतकं काम करतं हे रुद्रयंत्र, तर तुम्ही आता नक्की वेळ घालणार नाही आहेत, दर्शनाला गेल्यावर केंद्रात मठात घेऊन आल याची आशा बाळगते. तुमच्या लक्षात आले असेल. जर तुम्हाला काही प्रश्न या बाबतीत असेल तर तुम्ही